मुंबईत मात्र काँग्रेस एकटं लढणार यावरती थेट दिल्लीतून शिक्कामोर्तब झाल्याचं आता कळतंय. दिल्ली हायकमांडच्या सूचनेनंतरच मुंबईत काँग्रेसचा स्वबळाचा नारा पाहायला मिळतोय. एकीकडे संजय राऊत यांच्याकडून दिल्लीत हायकमांडसोबत एकत्रित येण्याच्या चर्चेचा प्रयत्न सुरू आहे, मात्र आता हायकमांडनेच एकला चलोरेचा नारा दिल्याचं कळतंय. नुकत्याच झालेल्या नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष ठरलाय. तर जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या. जुई, आत्ताच ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मोठा पक्ष तो ठरला, मोठं यश मिळालं आणि त्यामुळे कुठेतरी आता येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा विश्वास काँग्रेसला दिसतोय का?
अगदीच बरोबर तू म्हणालीस वैष्णवी. काँग्रेस पक्षाला एक विश्वास जो आहे तो आता निर्माण झाला आहे, कारण का विरोधकांमध्ये म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस ठरला आहे आणि त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसला देखील हा आत्मविश्वास मिळाला आहे की आपण ही निवडणूक बऱ्यापैकी लढू शकतो आणि आपले जे नगरसेवक आहेत ते निवडून आणू शकतो. आता उरला प्रश्न युतीचा. खरं तर मुंबईमध्ये महाविकास आघाडीमध्ये निवडणूक न लढता एकट्याने निवडणूक लढण्याचा निर्णय काँग्रेस पक्षाने घेतला आहे. वंचित सोबत युती करायला काँग्रेस पक्षाने तयारी दाखवली आहे, त्याच्या बैठका आणि बातचीत देखील सुरू आहेत. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी काल राहुल गांधींशी थेट फोनवरून संपर्क साधला आणि महाविकास आघाडीमध्येच लढा, भाजपला जर हरवायचं असेल तर, हे त्यांनी त्यांना फोनवरून समजावलं. मात्र काँग्रेस नेत्यांना थेट दिल्लीवरूनच सांगण्यात आले की ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्यामुळे जे स्थानिक नेते आणि स्थानिक लोक सांगतील त्यावरच तुम्ही ही निवडणूक लढा. त्यामुळे आता थेट दिल्लीवरूनच शिक्कामोर्तब करण्यात आलाय की तुम्ही ही निवडणूक एकट्यात लढा. त्याचं दुसरं कारण म्हणजे की ही जी निवडणूक झाली नगरपंचायत नगर परिषद, त्याच्यामध्ये खूप कमी कामगिरी ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेने दाखवली. त्यामुळे या दोघांसोबत युती करून आपल्या पायावर कुऱ्हाडी न मारून घेण्याची भाषा देखील काही काँग्रेस नेत्यांनी दिल्ली हायकमांड समोर केली आहे आणि त्यामुळे आता हे स्पष्ट झालं आहे की जरी राऊत दिल्लीमध्ये बोलणी करत असतील एकत्रित लढण्यासाठी, तरी दिल्लीनेच आता एकटं लढण्यासाठी ग्रीन सिग्नल हा दिला आहे मुंबईच्या नेत्यांना. वैष्णवी.
अर्थातच जुई, निकालामुळे आता त्यांना बळ मिळालंय, काँग्रेसला बळ मिळालंय आणि म्हणून आता मित्रपक्षांना डावलून ते एकटे जाईल अशी शक्यता आहे.